आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.
आज इथे कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र शासन महिला व बाल कल्याण विकास विभागाचे मंत्री माननीय नामदार अदितीताई तटकरे, तसेच आपले कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर, माजी प पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ साहेब, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर मंडळी आणि आज इथं मोठ्या संख्येने आलेले स- सर्व महिलावर बंधू आणि भगिनी भगिनींनो, आज आपल्या आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे स्त्रियांसाठी पिंक ई रिक्षा योजना याची सुरुवात होत आहे आणि याच्यामुळे महिलांना कोल्हापूरमध्ये चांगलं काम तर मिळेलच मिळेल, पण एक तऱ्हेने त्यांना एक दिशा मिळेल की आणि काही चांगलं काम करायचं असेल तर असं एकत्र येऊन काम केलेलं चांगलं होत आहे. आणि आपल्या तटकरे मॅडम, अदिती तटकरे मॅडम यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत होत आहे, ही एक चांगली गोष्ट आहे, कारण त्यांना चांगला अनुभव आहे. महिला व बाल कल्याण विकासाचे मंत्री आहेत, तर महिलांबरोबर बालविकास बालविकासाबरोबर महिलांचा ला काम देणे विशेषतः आणि त्यांचा विकास करून घेणे, शैक्षणिक असो मुल मुलांचा किंवा कुठलाही, या तऱ्हेने चांगलं काम करीत असतात. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपल्या कोल्हापूरमध्ये या पिंक ई रिक्षा चांगलं चालतील. त्यात विशेष म्हणजे पिंक म्हणजे आपल्या लगेच ओळखल्या जातील, अनेक ठिकाणी त्यांना प्राधान्य मिळेल उभं राहण्यासाठी वगैरे. आणि त्याशिवाय ई असल्यामुळे प्रदूषणमुक्त ते होतील, हे फार महत्त्वाचा भाग आहे. प्रदूषणमुक्त रिक्षा असल्यामुळे निश्चितच प्रदूषणमध्ये प्रदूषणात कोल्हापूरमध्ये वाढ होणार नाही. आधीच गर्दी असते या सगळ्या रस्त्यांवर आणि त्यात प्रदूषण वाढलं तर चांगलं नाही. म्हणूनच ह्या आता पिंक रिक्षा म्हणून आपण पिंक ई रिक्षा म्हणून आपण निवडलं आहे, त्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि सर्व उपस्थितांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.